स्थायी समिती सदस्य निवडीसाठी सोमवारी झालेल्या महासभेत राष्ट्रवादी वगळता सर्वपक्षीयांकडून 16पैकी तब्बल 11 महिलांना संधी देण्यात आली आहे. सियासताच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेच्या तिजोरीच्या चाव्याही आता महिलांच्याच हाती राहणार आहेत. महापौर, आयुक्तपदावर महिलाच असून स्थायी समितीपदी महिलांनाच संधी मिळाल्यास खऱ्या अर्थाने महिला राज आलेले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांसाठी 50% आरक्षण कोटा असला तरी नाशिक महानगरपालिकेत त्यापेक्षा अधिक महिलांनी पालिकेच्या कारभारात प्रवेश केला आहे. यंदाच्या निवडणुकीत 122 जागांसाठी तब्बल 735 उमेदवार रिंगणात होते. त्यात 295 महिला होत्या. महानगरपालिकेत महिला आरक्षणानुसार 61 महिला निवडून येणे अपेक्षित होते. प्रत्यक्षात 67 महिलांनी विजय मिळवला आहे. यात भाजपच्या सर्वाधिक 40, शिवसेना शिंदे गटाच्या 12 महिला, तसेच शिवसेना उबाठाच्या 9, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या 3, काँग्रेसच्या 2 तर मनसेच्या एका नगरसेविकेचा समावेश आहे. स्थायी समिती सदस्यपदासाठी सोमवारी झालेल्या विशेष महासभेतही राष्ट्रवादी वगळता उर्वरित सर्वच पक्षांनी महिला सदस्यावरच विश्वास दाखवला. 16 सदस्यीय स्थायी समितीमध्ये तब्बल 11 महिलांना संधी मिळालेली आहे. त्यामुळे स्थायी समितीवर सर्व पक्षांनी प्रथमच तिजोरीच्या चाव्या महिलांच्या सुरक्षित हाती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. भाजप पक्षाकडून सर्वाधिक महिलांचा समावेश आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.